हॅलो, नमस्कार. मी सरिता, Sarita Nagare ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर इकडे हे बघा, मंगळवारचा दिवस होता आणि मंगळवारची माझी चालू होती साफसफाई. तर मग मी म्हणजे माझी आंघोळ वगैरे झाले, इकडे फ्रेश होऊन आले आणि इकडे गॅसवटा वगैरे पुसत आहे. कारण संध्याकाळी पण मी गॅसवटा पुसत असते, पण मग सकाळी काय करायचं, तरी पण आपण एक ओला कपडा करून एक हात मारून घ्यायचा गॅसवट्यावरती, गॅसवरती. त्याने काय होतं, रात्रीची निगेटिव्ह एनर्जी जी असते ना ती आपल्या याच्यात निघून जाते असे म्हणतात. तर आपण किती पण स्वच्छ केला गॅसवटा गॅस, तरी पण सकाळी झोपेतून उठल्यावर एक हात आपण नेहमी गॅसवट्यावरती मारून घ्यायचा. तसंच गॅसवर आपण स्वयंपाकाला वगैरे नाहीतर चहा वगैरे असं काहीच करायचं नाही तोपर्यंत. एकदा ओल्या कपड्याने ओल्या कपड्याने आपण गॅस आणि गॅस आणि ते पुसूनच घ्यायचा. मग आणि नंतर त्यानंतर स्वयंपाकाला लागायचं. तर मग मी इकडे घ्या पुसून वगैरे घेतलं, स्वच्छ केलं आणि दूध आलं होतं तर दूध पण घेतलं, दूध गरम करायला ठेवलं आणि लगेच स्वयंपाकाला लागली होती, कारण मला ड टिफिन द्यायचा होता त्यांचा. तर भोपळ्याची भाजी बनवायची होती टिफिनसाठी, नाश्ता पण बनवायचा होता, पण मग अगोदर टिफिन बनवत असते मी, नंतर गरम गरम नाश्ता बनवत असते, कारण टिफिन तोपर्यंत मग थंडा पण होतो आणि आपल्याला पण गडबड होत नाही त्याच्यामुळं. तर इकडे आपलं साधं सिंपल असं भाजी बनवत बनवायची होती भोपळ्याची. तर भोपळा असं बारीक असा कट करून घेतला, थोडासा एक कांदा कापून त्यामध्ये सर लाल म्हणजे आपले थोडेसे मसाले घालून छान असा परतू दिलेला आहे तेलामध्ये तेलामध्ये परतू दिलेला आहे. आणि त्यानंतर इकडे मस्त असं मग थोडीशी मुगाची डाळ पण टाकली होती त्या भोपळ्यामध्ये. तर शिजायला घातलेला आहे तो भोपळा तिथे. आणि त्यानंतर इकडे मी मंगळवार होता तर मला देवाचा घट पण बदलायचा होता. तर मी सर्व देवाची भांडी वगैरे सर्व जेवढी होती तेवढी सर्व घासून घेतली. आणि इकडे सर्व दोन्ही तिन्ही जे माझे तांबे, दिव्या दिव्याचा काच वगैरे होता ते मग पितांबरी लावून घासून घेतला. आणि इकडे लगेच पूजाला बसली होती, कारण आज मी अगोदर पूजा नाही केली, स्वयंपाक वगैरे बनवून घेतला अगोदर. आणि त्या त्यानंतर इकडे पूजेला बसलेली आहे, कारण सकाळी मग गडबड सरबड आपण पूजा करतो, त्याच्यामुळं काय करायचं, आपलं जेवढं पण काम आहे तेवढं अगोदर आवरून घ्यायचं निवांत आणि नंतर मग शांत होऊन निवांत बसून पूजा करायची. नाही तर मग का देव काही म्हणत नाही मला उठल्या उठल्यास पूजा करा. त्याच्यामुळं काय करायचं, आपण आपलं सगळं जेवढं काम आहे तेवढं सगळं आवरून घ्यायचं.
नाहीतर काय होतं, पूजेला बसल्यावर पूजा झाली की मग आपण हे काम करू, ते काम करू, परत हे काम राहिलं, ते काम राहिलं असं होतं. त्याच्यामुळं आपला स्वयंपाक वगैरे मस्त निवांत करून घ्यायचा, त्यानंतर पूजा करायची. एखाद्या वेळेस नसलं काही गडबड तर मग काय वा काय हे म्हणजे आपलं पण मग मन लागतं पूजामध्ये. तर इकडे मस्त सर्व देव वगैरे धुवून घेतले मी. सर्व देवांना अष्टगंध लावून घेतला, गुलाबजलामध्ये मिक्स केला होता मी अष्टगंध. आणि इकडे देवी म्हणजे सर्व देवी जे असतात त्यांना हळदी कुंकू लावलेलं आहे. आणि त्यानंतर पूजा वगैरे झाली, दिवा लावला, कारण दिवा पण घासून घेतला होता तर दिवा पण लावला. दिव्याला थोडंसं हळदी कुंकू लावायचं. आपण जेव्हा पण असं दिवा लावतो ना तर रोज दिव्याची पण पूजा करायची अगं करायची, तसंच नाही ठेवायचं. कारण दिवा पण एक आपल्या घरात सुख शांती म्हणजे उजेड प्रकाश देतो. त्यामुळे दिव्याला पण थोडंसं हळदी कुंकू लावायचं. आणि माझा कुलदेवीचा घट असतो दर मंगळवारी, तर मी इथे घट बदल बदलायचा होता मला. घट म्हणजे पाणी बदलत असते, नारळ नाही. नारळ आपलं अमावस्या पौर्णिमा असं बदलायचं. आणि पानं तर आता तसं काही भेटत पण नाही, उन्हाळा आहे तर न वेळेवर तर कोणी आणत पण नाही. त्यामुळे काय करायचं, नसली पानं तर नसली, फक्त मग तांब्यावरती स छोटंसं स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक हे आपलं शांततेचं प्रतीक आहे, त्यामुळे काय करायचं, स्वस्तिक काढायचं, पाच उभे रेषा काढायच्या. आणि तांब कधी पण घट मांडायचं असलं ना तांब्याला तसं मोकळं नाही ठेवायचं. वरतून तोंडाला कोण म्हणजे आपला पिवळा नाही तर लाल दोन्हीतून एक कोणता पण दोरा बांधायचा, कारण घट बसवताना कधीच तसा घट नाही बसवायचा. तांब्याला नेहमी दोरा बांधायचा तसं द असं म्हणतात. कारण कोणता पण जमतो त्याला, लाल किंवा पिवळा कोणता पण एक बांधायचा. पाच येडे घ्यायचे आपले. तर मग मी माझ्याजवळ पिवळा होता अवेलेबल, तर मग मी पिवळा दोरा गुंडाळून घेतलेला आहे. आणि पानं तर काही आता भेटत पण नाही उन्हाळा आहे तर, नसले तर नसले पानं, तसं काही नाही. तर मग मी पाणी घेतलं, त्यामध्ये एक रुपया सुपारी हे टाकलेलं आहे, थोड्याशा अक्षदा, फुलं पण काही आता उन्हाळा असल्यामुळे भेटत नाही आणि आमच्या इकडे काही लव जवळपास कुठं काही भेटत पण नाही आहे फुलं वगैरे. आणि घट वगैरे मांडून दिलेला आहे, त्याला मी वस्त्र घातलेलं आहे कापसाचं. काय आणि हा माझा मंगळवारी बदलत असते मी दर मंगळवारी. दर मंगळवारी म्हणजे काय करते, फक्त पाणी बदलते, नारळ तोच असतो, फक्त पाणी बदलते. आणि त्यातलं पाणी आपलं झाडांना वगैरे टाकायचं, थोडंसं घरात शिंपडायचं आपल्या पूर्ण भागात चारी कोपऱ्यानं, आणि झाडांना टाकून द्यायचं त्या पाणी, आणि परत दुसरं पाणी भरून ठेवायचं. हे आपलं कुलदेवीच्या नावाने आपलं काही नेहमी जाणं होत नाही दर्शनाला त्याला, त्यामुळे काय करायचं, घरामध्येच घट मांडून मांडायचा ना दे कुलदेवीच्या नावाने. तेवढीच आपल्याकडनं तेवढी सेवा पण होते कुलदेवीची. माझा म्हणजे भरपूर दिवसाचा घट आहे हा, तरी तीन तीन चार वर्षे तरी झाले माझ्या घटाला ह्या. माझा नेहमीचा घट असतो हा.
आणि चांगलं असतं आपल्याला पण घटाम घट बसवलेला घरामध्ये. तर इकडे घट वगैरे बसवलेला आहे आणि दिवा अगरबत्ती झालेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.